सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण शाळा मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्कॉफ अंतर्गत मानक क्रमांक 46 ते 50 यांची माहिती घेणार आहोत. गुगल ड्राईव्हची PDF link कशी पेस्ट करायची ते पण पाहणार आहोत. जे मित्र नवीन आहेत त्यांनी लाईक करावं, शेअर करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं. तर 46 बघा मानक क्रमांकमध्ये शाळेत मुले मुली ट्रान्सजेंडर CWSN म्हणजे दिव्यांग मुलं यांच्यासाठी पुरेशा प्रमाणात स्वतंत्र शौचालय उपलब्ध आहेत. स्वच्छतागृहासाठी मुबलक पाणी उपलब्ध असून सर्व स्वच्छतागृह वापरण्यास योग्य आहेत. शाळेत मुले स्तर 1मध्ये बघा, शाळेत मुले मुली ट्रान्सजेंडर CWSN यांच्यासाठी पुरेशा प्रमाणात शौचालय उपलब्ध आहेत. हँडवॉश स्टेशन अथवा हात धुण्याची सोय विशिष्ट जागी केली आहे. स्वच्छतागृहाची नियमित देखभाल स्वच्छता केली जाते. स्तर 2मध्ये स्वच्छतागृहाच्या वापराबाबत सर्व विद्यार्थी दक्ष आहेत. स्वच्छतागृहात पाण्याचा वापर काटकसरीने करतात. CWSN विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची सोय उपलब्ध आहे. स्वच्छतागृह नियमित वापरतात. स्वच्छतागृह दिवसातून किमान एकदा स्वच्छ केली जाते, त्यासाठी पुरेसे पाणी उपलब्ध आहे. स्वच्छतागृहाची वेळोवेळी देखभाल दुरुस्ती केली जाते. शाळेकडे परिपूर्ण सुविधा व वाहत्या पाण्यासह स्वच्छतागृह उपलब्ध आहे. शाळेने स्वच्छता दूताची नेमणूक केली आहे. स्वच्छतागृह नियमित वापराबाबत स्वच्छता दूतामार्फत जाणीव जागृती केली जाते. बघा, 1, 2, 3, 4 स्तर आहेत, त्यापैकी आपली शाळा ज्यामध्ये बसते ते आपण इथं स्तर निवडू शकतो आणि त्याची लिंक इथं पेस्ट करू शकतो, गुगल ड्राईव्हची लिंक. मानक क्रमांक 47मध्ये पाहू. शाळेत ग्रंथालय सुविधा उपलब्ध आहे, नसेल तर समाज सहभाग, इतर संस्थेकडे ग्रंथालय शेजारील ग्रंथालयाचा वापर करतात. यामध्ये पण असेच 4 स्तर आहेत. शाळेत स्वतंत्र ग्रंथालय आहे, नसेल तर ग्रंथालय पेट्याचा वापर केला जातो. ग्रंथालयात विद्यार्थ्याच्या प्रमाणात पुरेशी पुस्तके उपलब्ध आहेत. स्तर 2मध्ये शाळेत ग्रंथालयातील पुस्तकाची देवघेव रजिस्टरमध्ये नोंद घेतली जाते. ग्रंथालयामध्ये सर्व धर्म, जाती, वंश, लिंग इत्यादी बाबीचा आदर करणाऱ्या पुस्तकाचा समावेश आहे. शिक्षक विद्यार्थी ग्रंथालयातील पुस्तकाचा वापर नियमितपणे करतात. किमान 50% विद्यार्थी पुस्तके वाचन करतात. शाळा मासिक व साप्ताहिक यांची वर्गणीदार आहे.
शाळेत स्वतंत्र ग्रंथालय, वाचनखोली उपलब्ध आहे. त्यानंतर स्तर 4मध्ये पण तसेच मुद्दे आहेत. त्याचा वापर करून आपल्या शाळेला जो सूट होतो तो मुद्दा आपण सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची गुगल ड्राईव्हची लिंक इथं आपल्याला पेस्ट करायची आहे. बघा, मी असं गुगल ड्राईव्हच्या फोल्डर बनवून ठेवत, गुगल ड्राईव्हमध्ये ग्रंथालय, ह्या ग्रंथालयाची लिंक आपण इथं कॉपी करून इथं पेस्ट करू शकतो. सबमिट बटन ओपन झाल्याने आणि सबमिट करू शकतो. बघा, 47 आपलं भरलं गेलेलं आहे मानक. 48मध्ये बघा, भाषा, गणित, विज्ञान व इत्यादी विषयासाठी अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा उपलब्ध आहे. भाषा, गणित, विज्ञान प्रयोगशाळा उपलब्ध आहे. भाषा पेटी, विज्ञान पेटी, गणित पेटी उपलब्ध आहे. शाळेत भाषा कोपरा, विज्ञान कोपरा, गणित कोपरा उपलब्ध आहे. भाषा पेटी, विज्ञान पेटी, गणित पेटी यांचा वापर अध्ययन अध्यापनात केला जातो. प्रयोगशाळेतील साहित्य वापरून प्रयोग केले जातात. विद्यार्थ्यांना प्रयोगाची संधी दिली जाते. अशा प्रकारे प्रयोगशाळा असेल तर प्रयोगशाळा दाखवू शकता किंवा पेटी वगैरे असेल, जी प्राथमिक शाळा आहे त्यांच्याकडे पेटी असतात तर तुम्ही त्या पेटी दाखवू शकता, कोपरे दाखवू शकता आणि त्यांची जी लिंक आहे गुगल लिंक इथं पेस्ट करू शकता. अध्ययन पेटी आणि बटन सबमिट करू शकता. मानक क्रमांक 29 पाहू. शाळा आणि शालेय व्यवस्थापन यांना सहाय्यभूत होण्यासाठी संगणक व ICT सुविधेचा वापर केला जातो. शिक्षक व विद्यार्थी यांच्या उपयोगासाठी पुरेशा प्रमाणात संगणक व ICT सुविधा उपलब्ध आहे. शिक्षक व विद्यार्थी व ICT अध्ययन अध्यापन वापरतात. शाळा अध्ययन अध्यापनासाठी ई साहित्याचा वापर करते. शाळा CWSN विद्यार्थ्याचे शिकणे सुलभ व्हावे यासाठी अद्ययावत उपकरणांचा वापर करते. आपली शाळा ज्या मानांकनात बसत असेल ते तुम्ही दाखवू शकता. जे आपल्याकडे उपलब्ध साहित्य आहेत, कॅम्प्युटर, लॅपटॉप किंवा स्पीकर, ब्लूटूथ स्पीकर जे काही असेल ते आपण त्या त्या मानांकनात दाखवू शकतो. ऑनलाईन शिक्षणामध्ये ही लिंक मी इथं पेस्ट करेल, ऑनलाईन एज्युकेशन.
ICTमध्ये ऑनलाईन एज्युकेशनसाठी आपण काय करू शकतो ते आपल्याला इथं दाखवायचं आहे. 50मध्ये पाहू बघा आपण काय, कला, शिल्पकला, नृत्य, नाट्य, विविध मंडळी, क्लब यासाठी पुरेशी जागा, खोल्या उपलब्ध आहेत. शाळा वर्गखोल्यांचा विविध कलागुणासाठी वापर करते. शाळेतील वर्गखोलीची रचना व वापर विविध कला प्रकारानुसार केला जातो. कलागुणांच्या वापरासाठी असणाऱ्या खोल्या चांगल्या स्थितीत आहेत. शाळेत इमारतीच्या बाबतीत हे आपल्याला भरायचं आहे. आणि शालेय सांस्कृतिक कार्यक्रमाची किंवा शालेय फर्निचरची लिंक तुम्ही इथं देऊ शकता. सांस्कृतिक कार्यक्रमाची PDF देऊ शकता किंवा फर्निचरची किंवा भौतिक सुविधांची पण PDF इथं लावू शकता तुम्ही. ज्या शाळेमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध आहेत त्यात आपण याच्यात दाखवू शकतो. अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास 4 मानकं भरून दाखवलेली आहेत आणि त्याबद्दल माहिती पण पाहिलं आपण. मानक क्रमांक 46 ते 50 या बाबतीत इतर मानांकनाचे पण व्हिडिओ लवकरच चॅनलवर येत राहतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारच्या बेल आयकॉन जो आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.